राष्ट्रवादीचे कार्यकर्ते अंकुश दत्तात्रय चत्तर यांच्यावर हल्ला करून त्यांचा खून करण्याच्या आरोपावरून अटकेत असलेला भाजपचा माजी नगरसेवक स्वप्निल शिंदे आणि त्याच्या टोळीविरोधात मोक्का कलमानुसार दोषारोपपत्र दाखल करण्यास अप्पर पोलीस महासंचालक कायदा आणि सुव्यवस्था मुंबई यांची परवानगी मिळाली असल्याची माहिती या गुन्ह्याचे तपासी अधिकारी पोलीस उपअधीक्षक अमोल भारती यांनी दिली. दरम्यान 13 मार्चपर्यंत दोषारोपपत्र विशेष मोक्का न्यायालयात दाखल करण्याची मुदत असून त्यापूर्वी दोषारोपपत्र दाखल केले जाईल असेही त्यांनी सांगितले. भाजपचा नगरसेवक स्वप्नील रोहिदास शिंदे, अक्षय प्रल्हाद हाके, अभिजित रमेश बुलाख, महेश नारायण कुरे, सूरज उर्फ मिक्या राजन कांबळे, मिथुन सुनील धोत्रे, अरुण अशोक पवार, राजू भास्कर फुलारी यांचा यामध्ये समावेश आहे. या टोळीने सावेडी उपनगरातील एकविरा चौकात 15 जुलै 2023च्या रात्री अंकुश चत्तर यांच्यावर हल्ला केला होता. त्यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. या प्रकरणी तोफखाना पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला. या गुन्ह्यात मोक्काचे वाढीव कलम लावण्यात आल्यानंतर उपअधीक्षक भारती यांनी तपास करून पूर्ण दोषारोपपत्र तयार केले. ते विशेष मोक्का न्यायालयात दाखल करण्यासाठी राज्याचे अप्पर पोलीस महासंचालक कायदा आणि सुव्यवस्था यांची परवानगी आवश्यक असते. त्यांनी परवानगी दिल्याने न्यायालयात दोषारोपपत्र दाखल करण्यात येणार आहे.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.